मी मतदान करणारच या सेल्फी पॉईंटवर मान्यवरांनी सेल्फी काढून केले स्वीप पथकाच्या कार्यक्रमांचे उद्घाटन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वीप पथकाच्या माध्यमातून विविध उपक्रम, पथनाट्यातून केली मतदान जागृती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड दक्षिण व उत्तर विधानसभा मतदारसंघात स्वीप पथक अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते नुकतेच पार पडले. उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार विजय पवार, स्मिता पवार, कृषी अधिकारी रियाज मुल्ला, भूमी अभिलेख अधिकारी प्रवीण पवार, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, युवराज पाटील बेसके, सर्व पथक प्रमुख व अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी स्वीप पथकाच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या मी मतदान करणारच या सेल्फी पॉईंटवर मान्यवरांनी सेल्फी काढून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. त्यानंतर फ्लेक्स बोर्ड अनावरण, प्रतिज्ञा वाचन व पथनाट्याचे सादरीकरण करून मतदान जागृती करण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांनी मतदान जागृती याविषयी मार्गदर्शन केले. महिला महाविद्यालयाचे प्राध्यापक अखिलेश शिंदे, सोनाली गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी मतदान जागृती पथनाट्याचे प्रभावी सादरीकरण केले. यावेळी कराड दक्षिण स्वीप पथक प्रमुख सुप्रिया पोवार, उत्तरच्या पथक प्रमुख प्रतिभा लोंढे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आनंदराव जानुगडे यांनी आभार मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.